तर आज पुरण कसं बनवायचं, कशा पद्धतीनं बनवायचं जेणेकरून तुम्ही कशीही पोळी लाटलात तरी पण तुमची पोळी अजिबात फुटणार नाही, फाटणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची पोळी जी आहे लाटताना फाटणार नाही, भाजताना अशी ट्रान्सपरंट दिसणार नाही, पण मग थोडी थंडी झाल्यानंतर मात्र त्यातलं सगळं पुरण दिसेल आणि एकदम गोल्डन गोल्डन अशी तुमची पोळी दिसेल, कलरलाही खूप छान होईल. आता लाटताना सुद्धा ती ट्रान्सपरंट दिसणार नाही आणि शेकताना सुद्धा ट्रान्सपरंट दिसणार नाही, पण मात्र खाताना बघू शकता एकदम अशी ट्रान्सपरंट त्यातलं आतलं पुरण दिसते. तर ही पद्धत कशी असावी तेच आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ आहे. आणि माझ्या मैत्रिणीने एक छोटीशी मला चांगली लावलेली सवय, जर माझ्या लक्षात नसलं तर चुकून ना राहून जाईल, पण शक्यतो मी लावायचा प्रयत्न करेल आणि तिने सांगितलं तो नियम मी फॉलो करायचा प्रयत्न करेल, हे पण ती लावायचा. तर बघू शकता पुरणपोळीसाठी मी इथे दोन लोटे असं पाणी टाकले. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक पाव चमच्याच्याही कमी हळद घालायची आहे. त्यानंतर तेल घालायचं आहे दोन चमचे नाश्त्याच्या चमच्याने, झाकून ठेवायचं आहे. ह्याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथे मी जे मार्केटला डाळ भेटते ना, घरगुती डाळ नाही आहे ही, आपल्या मार्केटला दुकानात जी डाळ भेटते ना ती डाळ आहे. तर इथे मी डाळ घेतली आहे जवळपास अर्धा किलो. तर अर्धा किलो डाळीसाठी दोन तांबे पाणी टाकले. मला थोडंसं नंतर परत आहे ना पाणी गरम करून टाकायची गरज पडली होती ह्यामध्ये, तर टाकताना तुम्ही थोडंसं अर्धा लोटा किंवा अर्धा तांब्या पाणी शिल्लकच टाका. आता बघू शकता इथे ना आपल्याला छानपैकी ही डाळ धुवून घ्यायची, कारण ह्याला खूप सारी पावडर असते वरती, तुम्ही बघू शकता. आता एवढी स्वच्छ धुवायची जेणेकरून आपल्याला पाणी आपलं एकदम काचेसारखं स्वच्छ दिसणार नाही. बघू शकता ह्या पद्धतीने सर्व डाळ जी ना मी ती धुवून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, पाणी तर उकळलंच आहे आता, पण काय झालं हळद आणि तेल एकत्र टाकलं, पाणी तापलेलं नव्हतं, त्यामुळे त्याचा कलर असा थोडासा डार्क झाला आहे. डाळ टाकल्यानंतर त्याचा कलर परत नॉर्मल होणार आहे, जसा आपण सुरुवातीला तुम्हाला दिसत होता तसाच, त्याने काही फरक पडत नाही. सर्व डाळ आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे, बघू शकता एकदम मिक्स करायचे सगळीकडनं. परत आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून जवळपास वीस ते बावीस पंचवीस मिनटं मला ही डाळ शिजवायला लागले होते. आणि ह्या पद्धतीची डाळ शिजलेली असावी पुरण शिजवताना आपल्याला, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी पातेल्यात त्याच्यासाठी शिजवलं कारण त्याच्यात जे येळवणी निघतं किंवा ते डाळीचं पाणी निघतं तर ते घट्ट निघतं ना, आमटीला त्याची टेस्ट खूप भारी येते. तर अशी बोटाने लगेच दबेल अशी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि आता लगेच आपण आता एका चाळणीत टाकणार आहोत आणि पूर्ण पाणी त्याचं निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुरणाला पाणी सुटणार नाही म्हणून. आता काय करायचं आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे ना, तर हे बघू शकता तुम्ही त्यातलं जे पाणी आहे ना एकदम घट्ट आलं आहे आणि ह्या पाण्यामुळेच आपली आमटी खूप भारी टेस्ट देते, एवढं लक्षात ठेवा नेहमीच. कुकरमध्ये शिजवलेलं पाणी एवढं घट्ट निघत नाही. आणि आता बघू शकता मी इथे गूळ घेतलेला आहे, हा गूळ मी फोडून घेते. ह्याचा व्हिडिओ लाँग होईल म्हणून मी तुम्हाला फोडताना दाखवत नाही आहे. तर गूळ मी फोडून साईडला ठेवला आहे. आता घातले मी एक चमचा तूप. तूप ह्याच्यासाठी घालायचे कारण की आपलं पुरण जर थोडंसं पातळ होत असलं ना तर ते सुद्धा ह्यानी ना नंतर असं आव आवळून येतं किंवा घट्ट होतं नंतर थंड झाल्यानंतर तुपाने. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पुरण परततो तेव्हा कढईला तुपामुळे पुरण चिटकत नाही किंवा डाळ चिटकत नाही, इझिली आपल्याला मस्तपैकी पुरण फ्राय करता येतं आणि चवसुद्धा वाढते. एवढे आपल्या तुपाचे पुरणामध्ये फायदे आहेत. तर मी एकच चमचा घातला, तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन किंवा तीन चमचेसुद्धा ह्यामध्ये तूप घालू शकता. आता मी हा गूळ जो आहे ना आपली खलबित्याची जी मुसळी असते ना तर त्याने मी पेपर टाकून हे गूळ बारीक करून घेतला होता. तर मी ह्याला बरोबर अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ टाकला आहे. तुम्ही कमी टाका कारण आमची इथं पुरण खूप जास्त गोड लागतं आणि मला पण तशी सवय झाली आहे, त्यामुळे मला पण बरोबर जेवढी डाळ असेल तेवढाच गूळ लागतो. तुम्ही ना एक दीड पाव गूळ टाकला तरी पुरेसा होतो अर्धा किलो डाळीसाठी. तर आता मस्तपैकी हे मिक्स करून घेतलं सगळीकडनं, एकजीव केल्यानंतर झाकून ठेवलं. तर मी दोन ते तीन मिनटं झाकून ठेवल्यानंतरच त्याला असं पाणी सुटलं, म्हणजे आपला गूळ आहे ना तो छान मेल्ट झाला आहे किंवा असा वितळला गेला आहे डाळीमध्ये आपल्या. तर ह्याने काय होतं, डाळ तर आपली अर्धी ह्यातच शिजली जाते, पण जो कच्चा फ्लेवर असतो ना डाळीचा तो सुद्धा निघून जातो आणि आपलं पुरण एकदम खायला एवढं टेस्टी लागतं. आणि ह्यामध्ये तुम्ही जर वेलची पूड, सुंठची पूड जे टाकतो आपण किंवा जायफळ टाकतो, हे नाही काही टाकलं ना तरीसुद्धा तुमच्या पोळ्या एकदम भारी लागतील, थोडाही डाळीचा वास आपल्या पुरणाला लागणार नाही ह्या प्रोसेसमुळे फक्त. आणि आता बघू शकता काय केलं आहे मी, अजून ह्याला आता झाकण ठेवायचं नाही आहे, पण वेलची पूड मी बारीक करून ठेवलेली होती मिक्सरच्या भांड्यात अशी, तर ती मी ह्यामध्ये घालते. आज जायफळ किंवा सुंठ वगैरे काय मी याच्यात वापरणार नाही आहे. आणि आता मस्तपैकी परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करत करतच आपल्याला जवळपास हे चार पाच मिनटं दोन दोन मिनटाला असं मिक्स करत राहायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे, बारीक करायचं नाही ह्या टायमिंगला, कारण आपल्याला त्याला सारखं मिक्स करायचं आहे. आणि विशेष म्हणजे आता झाकण ठेवायचं नाही, तर असंच आपलं पुरण जे आहे ना ते ड्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि कढईला अजिबात चिटकत नाही आहे बघा पुरण कुठेच, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि कलरसुद्धा खूप भारी येतो जर ह्या पद्धतीने तुम्ही पुरण करणार तर. पोळीचा कलर तर एवढा सुंदर दिसतो विचारूच नका. आता बघू शकता आपलं पुरणाचा कलर अजून पहिल्यापेक्षा थोडा डार्क झाला आहे. सर्व पाणी जे आहे ना ते त्यातलं जे हे जळलं गेलं आहे किंवा ॲब्झॉर्ब झाले डाळीमध्ये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, असं मस्तपैकी थोडं थोडं पुरण घ्यायचं आहे, असा ग्लास घ्यायचा आहे, काठाचा ग्लास घेऊ नका, हाताला असं काचलं जातं त्याने म्हणून. आणि असा ग्लास घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघू शकता पुरण आपलं त्या डाळ याच्यात गुळामध्ये शिजलं गेलं आहे, त्यामुळे इझिली ते बारीक होतं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पुरण बारीक करताना अजिबात हात दुखत नाही बरं का, कारण डाळ खूप सॉफ्ट झालेली असते आपली. आणि असला भारी वास येत होता पुरणाचा, तुम्हाला काय सांगून. जे वेलचीचे टरफल आहेत ना ते चाळणीत निघून आलेत वरचेवर. आणि बघू शकता आपलं पुरण जे आहे ना पेढा कसा असतो सेम पेढ्यासारखं टेक्स्चर आलं आहे आपल्या पुरणाचं, बघू शकता. एकदम ते मोकळं मोकळं तर झालं आहे सुटसुटीत, पण जर का आपण बांधलं तर त्याचा लाडूसुद्धा बांधता येईल, एवढं भारी आपलं पुरण झालं आहे. आता पण ती जी ना थोडी शांत झाली आहे तर तिच्याकडे पण मला बघायचं आहे. आणि बघू शकता पुरण कसलं भारी दिसतंय, एक सारखं दिसतंय एकदम, आणि असं वाटतं त्याच्या आत्ता लाडू बांधावे, एवढं भारी आपलं पुरण झालं आहे. आणि चवीला तर एकदम भारी झालं होतं बघा. आता काय करायचं आहे, पुरण आपण ठेवूया साईडला. बघा किती छान त्याचा लाडू बांधता येतोय की नाही, एकदम सॉफ्ट दिसतंय की नाही, कुठं जाड बारीक दिसत नाही, कुठं काय नाही. आणि आपल्या पोळीला जसं पाहिजे तसं परफेक्ट पुरण होतं जर तुम्ही ह्या पद्धतीने कराल तर. बघू शकता चाळणीला सुद्धा काहीच नाही आहे, एकदम असं मस्तपैकी सॉफ्ट आपलं पुरण निघालं. आणि चाळणी मी ह्याच्यासाठी वापरली कढईमध्ये, कारण की चाळणीची कडी आणि आपल्या कढईची कडी जे आहेत त्या एकावर एक पडतात आणि मस्तपैकी पकडून पुरण वाटायला खूप सोपं जातं, हाताला काचत नाही, काहीच नाही. बघू शकता भुसभुशीत एकदम मस्तपैकी पुरण झाले. हे साईडला ठेवून आता आपण काय करायचे, पिठाची तयारी करायची आहे. तर इथे मी एक कोणताही भांड्याचा वापर करू शकता तुम्ही, पण मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी मी इथे मैदा वापरलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर मैद्याची खासियत अशी आहे की मैद्यामुळं आपली जी पोळी आहे ना ती फाटत नाही आणि दुसरी गोष्ट शेकताना पण ती असं वाटतं फाटत्याला उलटणं वगैरे लागलं तरी ती फाटणार नाही, म्हणजे त्याची लेअर एकदम जबरदस्त लेअर होते आपल्या या पोळीची. आणि नंतर मात्र ती ट्रान्सपरंट दिसते, सगळं पुरण दिसतं थोडंसं गार झाल्यावर, एवढी खासियत आहे आपल्या मैद्याची. तर ह्यामध्ये मी घातलेलं आहे नाश्त्याच्या चमच्याने जवळपास तीन ते चार चमचे तेल घातले, त्यानंतर थोडीशी हळद आणि मीठसुद्धा घातलेलं आहे. तर आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता ह्या पद्धतीने गोळा मळून घ्यायचं, जसं लागेल तसं पाणी घ्यायचं, एकदमसुद्धा जास्त पाणी घालायचं नाही, कारण चपातीचं पीठ थोडंसं बिघडलं तर चपाती कशीही लाटू शकतो, पण पोळीला पीठ मात्र व्यवस्थितच मळलेलं पाहिजे, तेव्हा आपली एकही पोळी फुटत नाही आणि आपल्याला पोळ्या करताना इंटरेस्टसुद्धा येतं मग. आणि बघू शकता ह्या पद्धतीचा आपल्याला गोळा जो आहे ना तो तयार करायचा आहे. आता थोडासा घट्टसर गोळा आहे हा, नंतर हा थोडासा मऊ पडल्यानंतर थोडासा पातळ होतो. आणि कधी पण आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपण की जर का पुरण पातळ असेल तर थोडंसं पीठ पातळ ठेवायचं, पुरण घट्ट असेल तर पीठसुद्धा घट्ट ठेवायचं. आणि आपलं चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा जवळपास तीन ते चार मिनिट हे पीठ आपल्याला जास्त वेळ मळायचं आहे, जेणेकरून हे सॉफ्ट होईल. आता ह्या पद्धतीने आताच आपलं पीठ भरपूर सॉफ्ट झालं आहे, आता झाकून ठेवायचं आहे, बाकीची तयारी करतोय तोपर्यंत म्हणजे अजून जास्त सॉफ्ट होईल. बघू शकता आता मी इकडं तिकडं थोडंसं काम केलं, त्यानंतर बघू शकता आपल्या गोळ्याला चिकटपणा आलाय. चिकटपणा ह्याच्यासाठी कारण आपण जशी पोळी लाटू ना तसं आपलं पीठ आहे ना फाटणार नाही, असं स्ट्रेच होईल, त्याच्यासाठी पण हा मैदा ह्यामध्ये थोडासा गरजेचा असतो. बाकी इतर वेळा नाही, पण पुरणपोळीमध्ये थोडासा मैदा टाकाच तुमची अजिबात पोळी फुटणार नाही, ह्याच पद्धतीने तयार करा. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे, असा लाटायचा आहे, नाहीतर हातावर सुद्धा तुम्ही त्याचा असं द्रोण तयार करू शकता. त्याला तेल लावायचं जेणेकरून आपली पोळी फुगेल. आणि जेवढा आपण पीठ घेतलं आहे ना त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला पुरणाचा गोळा ह्यामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पोळीमध्ये पुरण जास्त होईल आणि पोळी पण अशी छान ट्रान्सपरंट होईल. आता बघू शकता असं करत गोल गोल करत करत त्याचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे आणि वरती एक्स्ट्राचं जे पीठ असतं, जो गोळा असतो तो काढून घ्यायचा आहे. असं हाताने प्रेस करायचं आहे आणि आता आपल्याला पिठामध्ये असं त्याला पीठ लावून घ्यायचं आहे किंवा पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि असं हाताने थोपटायचं आहे, जेणेकरून सगळीकडे सारखं पुरण जाईल, पोळी लाटायला सोपी जाईल, फुटणार नाही. आता काय करायचं, पोळी लाटताना तुम्ही बघू शकता मी अजिबात हळूवार पोळी लाटत नाही, मी अशी मस्तपैकी फिरवत फिरवत अशी पटापट पोळी लाटते आणि ही पोळी लाटायला अजिबात वेळ लागत नाही, विचारही करायला लागत नाही फुटेल का फुटेल का म्हणून. बघू शकता तुम्ही आता ह्या पद्धतीने मस्त आपल्याला अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता दिसताना तुम्हाला ही पोळी ट्रान्सपरंट दिसायला लागली आहे थोडी थोडी आत्ताच, पण ती शेकताना ट्रान्सपरंट दिसत नाही कारण मैद्याने त्याला थिकनेस येतो त्याच्या लेअरला. आणि आता बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला मस्तपैकी आता ट्रान्सपरंट दिसतंय की नाही बघा, पुरण दिसतंय मस्तपैकी पोळीमधलं आपल्या पाहिजे तेवढी मोठी आपण ही पोळी लाटू शकतो. आणि असं काही नाही का मोठी केली तर फुटेल, असं काहीच नाही, बघू शकता. पण मी एवढी पोळी लाटून घेतली, आता एवढी ठीक आहे. तव्यावर तेल टाकायचं आहे आणि आता काय करा, हा खूप जुना तवा आहे माझा, अजिबात चपाती पोळी ह्याच्यावर करपत नाही. आता काय करायचं आहे, ह्याला मस्तपैकी वरती थोडंसं तेल लावायचं. बघा आत्ताच ती फुगायला लागलेली आहे आणि हातानेच मी पलटते शक्यतोवर पोळ्या.
आणि गरज पडली तर उलटण्याचा वापर करते. आता बघू शकता की ती टम्म आपली पोळी जी आहे ना ती पटकन अशी तरा तरा फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता अशी मस्तपैकी. कलर बघा एकदम गोल्डन कलर आला आहे. बाकीच्याही पोळ्या मी अशाच करून घेतल्या होत्या आणि बघा किती काठापर्यंत त्यात पुरण गेले. आणि पुरणपोळीसोबत लागणारे सर्व पदार्थ आपल्या ताटात रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.